रायरेश्वरापाशी सर्व मंडळी जमली. शिवराय कळकळीने म्हणाले, गड्यांनो, अनेक दिवसांपासून आमच्या मनातली एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. आमचे वडील शहाजी राजे विजापूरचे सरदार आहेत. त्यांनीच आम्हाला इथल्या जहागिरीचा अधिकार दिला आहे. सर्व कसे छान चालले आहे, परंतु आम्हाला यात मुळीच आनंद वाटत नाही. आम्हाला प्रश्न पडतो की सुलतानांच्या वतनदारीवर आपण संतुष्ट राहावे का? आपण दुसऱ्यांच्या ओंजळीने पाणी का प्यावे? आपल्या चारही बाजूंना अनेक परकीय राजवटी आहेत. त्यांच्यामध्ये सतत युद्धे चालू असतात. आपली माणसे या युद्धात नाहक मारली जातात. कुटुंबेच्या कुटुंबे देशोधडीला लागतात. आपल्या मुलखाची धुळधाड होते. आणि इतके सोसूनही आपल्या पदरी काय, तर गुलामगिरी. आपण हे किती दिवस सहन करायचे? दुसऱ्यासाठी किती काळ खपायचे? हे सर्व का, तर फक्त वतनांच्या लोभाने? आपण हे असेच चालू द्यायचे का? जमलेले सर्व मावळे शिवरायांचे बोलणे लक्षपूर्वक ऐकत होते. शिवरायांचा आवेश पाहून सर्व मावळे भारावून गेले. शिवराय बोलता बोलता क्षणभर थांबले आणि त्यांनी आपल्या सवंगड्यांकडे पाहिले. त्यांना स्वराज्याची नवी दृष्टी मिळाली. त्यांच्यातील एक जण म्हणाला, राजे, तुम्ही जसे सांगाल तसे आम्ही करू. गरज पडल्यास आम्ही आमचे प्राणही देऊ. एक सुरात सर्वांनी दुजोरा दिला, होय राजे, आम्ही तयार आहोत, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. शिवरायांना हेच हवे होते. सवंगड्यांच्या या शब्दांनी त्यांना स्फुरण चढले. आपल्या सवंगड्यांकडे पाहत शिवराय आनंदाने म्हणाले, आपल्या ध्येयासाठी आपण सर्वांनी झटायचे, सर्वांनी खपायचे. ते आपले ध्येय म्हणजे हिंदवी स्वराज्य. तुमचे, माझे, साऱ्यांचे स्वतंत्र राज्य स्थापन करायचे. परक्यांची गुलामी आता नको. उठा, या रायरेश्वराला साक्ष ठेवून आपण प्रतिज्ञा करूया. हिंदवी स्वराज्याची शपथ. सोळाशे पंचेचाळीस साली वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी शिवरायांनी आपल्या सवंगड्यांसह रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. हिंदवी स्वराज्याची स्थापना करणे हे आमचे ध्येय आहे आणि त्यासाठी आम्ही सर्वस्व अर्पण करू. सारे मंदिर शिवरायांच्या शब्दांनी घुमू लागले. हिंदवी स्वराज्याच्या रूपाने हे राज्य व्हावे असे श्रींच्या मनात आहे. श्रींचे मनोरथ आपण पूर्ण करूया. शिवराय शेवटी निश्चयाने बोलले.
स्वराज्य स्थापनेची शपथ घेऊनच शिवराय आणि त्यांचे मावळे देवळातून बाहेर पडले. शिवरायांचे मन आनंदाने उचंबळून आले. पुण्यात येताच ते तडक लाल महालात गेले, कारण ही गोष्ट आपल्या आईला सांगण्यासाठी ते अधीर झाले होते. रायरेश्वराच्या मंदिरात घडला प्रसंग त्यांनी आपल्या आईला जिजामातेला सांगितला. त्या माऊलीला धन्य धन्य वाटले. हिंदवी स्वराज्य हे या माऊलीचेही ध्येय होते. आपण जे मनी धरले ते बालराजे पूर्ण करणार असा विश्वास त्यांना वाटू लागला. आपल्या मुलाचा त्यांना मोठा अभिमान वाटला.
हर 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 हर.